दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड बस आगारात एका वाहकास जागा नसल्यामुळे बेदम मारहाण करण्यात आली आहे. नाताळच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षानिमित्त पर्यटकांची गर्दी आणि एसटीला मिळालेल्या विविध सवलतींमुळे बसमध्ये जागेची समस्या निर्माण झाली होती. मनमाड आगारात पुणे ते धुळे बस क्रमांक एम एच अठरा बी झेड बारा सत्याऐंशी मध्ये जागा नसल्याचे सांगणाऱ्या वाहक कुर्बान शेख यांना चार ते पाच तरुणांनी शिवीगाळ करत मारहाण केली. विहित मार्गानुसार शेख यांनी या तरुणांना सांगितले की जागा नाही तरी ते चढले आणि नंतर खाली उतरत असताना वाद निर्माण झाला. या वादानंतर मारहाण झाली, ज्यामुळे शेख यांना मुका मार लागला. हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. घटनेनंतर एस टी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली असून चालक वाहक संघटनेने निषेध व्यक्त करत police स्थानकात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात प्रवाशांवर गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. एस टी कर्मचाऱ्यांनी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.